पद्मशाली शिक्षण संस्थेची शेवटी निवडणूक लागलीच. पद्मशाली शिक्षण संस्थेच्या विश्वस्त मंडळाची निवडणूक बिनविरोध करण्यासाठी ज्येष्ठ नेते मंडळींनी केलेले प्रयत्न निष्फळ ठरले असून अखेर निवडणूक लागली. संचालकाच्या 25 जागांसाठी 31 उमेदवार रिंगणात आहेत. सत्ताधाऱ्यांविरोधात केवळ 6 उमेदवार असल्याची पद्मशाली शिक्षण संस्थेवर पुन्हा एकदा विद्यमान सचिव दशरथ गोप यांच्या नेतृत्वाखाली सत्ताधाऱ्यांचेच वर्चस्व अबाधित राहणार असल्याचे चित्र आहे. पूर्व भागातील सर्वात मोठी शिक्षण संस्था असा नावलौकिक असलेल्या पद्मशाली शिक्षण संस्थेच्या संचालकांच्या 25 जागांसाठी निवडणूक प्रक्रिया सुरू असून शनिवारी अर्ज मागे घेण्याचा अखेरचा दिवस होता. या निवडणुकीसाठी 83 अर्ज झाले होते. छाननीत 9 जणांचे अर्ज नामंजूर झाले. शनिवारी अखेर 30 जणांनी माघारी घेतली. आता निवडणुकीच्या रिंगणात 31 उमेदवार असून यात सत्ताधारी उत्कर्ष पॅनलचे 25 तर विरोधी 6 अपक्ष उमेदवारांचा समावेश आहे. रविवारी 21 जुलै रोजी सकाळी 7:30 ते सायंकाळी 5 या वेळेत कुचन प्रशालेतील 4 केंद्रावर मतदान होणार आहे. यासाठी 966 सभासद मतदानाचा हक्क बजावणार आहेत. मतदानानंतर लगेचच संस्थेच्या इपाकायल सभागृहात मतमोजणी होऊन निकाल घोषित करण्यात येणार आहे, अशी माहिती निवडणूक निर्णय अधिकारी GP Kadam यांनी सांगितले. दरम्यान सत्ताधारी उत्कर्ष पॅनलचे सर्वेसर्वा दशरथ गोप यांनी भविष्यात संस्थेचा जुना इमारती नव्याने बांधण्याचा निर्धार करून विद्यार्थ्यांच्या गुणवत्ता वाढीवर काम करणार असल्याचे सांगितले. दरम्यान सत्ताधारी उत्कर्ष पॅनलच्या प्रचार कार्यालयाचे उद्घाटन रविवारी 24 जुलै रोजी सायंकाळी 6 वाजता दत्तनगर दाजीपेठ गणपती मंदिर जवळील विजय रेसिडेन्सी येथील शॉप नंबर 1 येथे उद्योगपती सुरेश बिटला यांच्या हस्ते करण्यात येणार असल्याची माहिती दिली.